मित्रांनो, कुंभमेळा भारतातील चार पवित्र ठिकाणी आयोजित केला जातो. prayagraj, haridwar, ujjain आणि nashik येथे या कुंभमेळ्यांचं आयोजन केलं जातं. दोन हजार पंचवीसमध्ये उत्तर प्रदेशच्या prayagrajमध्ये कुंभ भरलेला आहे. कुंभमेळ्यात स्नान केल्यानं आपल्या पापांचं नाश होतं आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होत होत असतं. परंतु तुम्हाला माहिती आहे का, महाकुंभ मेळा बारा वर्षानंतरच का आयोजित केला जातो? दरम्यान महाकुंभ दोन हजार पंचवीसचे आयोजन उत्तर प्रदेशातील prayagraj येथे झालेलं आहे. महाकुंभ तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेला आहे, तर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी mahashivratri च्या दिवशी हा कुंभमेळा संपणार आहे. काय आहे कुंभमेळ्याची पौराणिक कथा? तर मित्रांनो, कुंभ म्हणजे घागर. कुंभमेळ्याची सुरुवात एका पौराणिक कथेपासून झाली आहे. पौराणिक कथेनुसार एकदा देव आणि दानवांमध्ये समुद्र मंथन झालं होतं. ऋषी दुर्वासा यांनी देवांना श्राप दिला होता, त्यामुळे ते कमजोर झाले होते. याचा फायदा घेत दानवांनी देवांना पराभूत केलं. त्यावेळी देवांनी भगवान विष्णू यांच्याकडे मदत मागितली. तेव्हा भगवान विष्णूने त्यांना अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन करायला सांगितलं. अमृत प्यायल्याने देव अमर होणार होते आणि ते पुन्हा ताकदवान झाले असते. जो समुद्र मंथनात जो जिंकेल त्यांना अमृत मिळणार होतं. त्यानंतर देवांनी आणि दानवांनी समुद्र मंथन करण्यास सुरू केले. समुद्र मंथन झाले तेव्हा त्यातून अनेक गोष्टी बाहेर आल्या. यात होते कामधेनू गाय, विष आणि शेवटी अमृताची घागर निघाली. अमृताची घागर बाहेर पडताच ते मिळवण्यासाठी दैत्य आणि देव दोघेही भांडू लागले. या दरम्यान इंद्राचा मुलगा जयंतने अमृताची घागर उचलली तेव्हा दानवांनी त्याचा पाठलाग केला. या दरम्यान देव आणि दानवांमध्ये बारा ठिकाणी लढाई झाली. या दरम्यान अमृताच्या घागरीतून अमृताचे काही थेंब पृथ्वीच्या चार ठिकाणी पडले. ते ठिकाण म्हणजे prayagraj, haridwar, ujjain आणि nashik. या ठिकाणी अमृताचे थेंब पडले. यामुळे या ठिकाणांना पवित्र मानलं जातं आणि त्यामुळे तेथे महाकुंभ मेळा आयोजित केला जातो.
आता अनेकांना प्रश्न पडला असेल की कुंभमेळा दर बारा वर्षांनी का आयोजित केला जातो? त्याचं उत्तर असं आहे की पौराणिक मान्यतेनुसार जयंतला अमृत पात्रासह स्वर्गात पोहोचण्यासाठी बारा दिवस लागले. देवतांचा एक दिवस हा पृथ्वीवरील एक दिव वर्ष असतो.